नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण आजचे कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, कालच्या व्हिडिओमध्ये मार्केट रेट जे आहेत हे चांगल्या प्रमाणामध्ये वाढलेले होते. तर आता जाणून घेऊयात नक्की आजचे कापूस बाजारभाव काय आहेत. तर कापूस बाजारभाव कालचे जे वाढलेले आहेत त्याच पद्धतीने आहेत, म्हणजे मार्केट जे आहे चांगल्या प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसते. तर किती वाढ आहे आणि काय भाव आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. त्यासोबतच इतर राज्यांमध्ये देखील काय वाढ झाली आहे हे आपण जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता इथे आपण दोन प्रकारचे कापसाचे बाजारभाव लिहिलेत, एक म्हणजे एकोणतीस एम एम आणि दुसरा म्हणजे तीस एम एम. आता हे दोन प्रकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये चालतात आणि त्याचे बाजारभाव आपल्याकडे असतात. तीस एम एमचा जो बाजारभाव आहे हा काही ठराविक जिनिंगमध्ये घेतला जातो, ज्या थोडक्यात तालुक्या ठिकाणी किंवा जिल्ह्या ठिकाणी असतात. तर तिथे जर कापूस विक्री केली या लांब धाग्याची तर तिथे हा रेट आपल्याला मिळतो. बाकी इतर जिनिंगमध्ये हा रेट आपल्याला मिळतो आणि लोकलमध्ये फक्त हा रेट मिळतो, म्हणजे कमीत कमी रेट. तर जाणून घेऊ काय रेट आहेत. तर एकोणतीस एम एममध्ये आज गठनचा रेट आहे त्रेपन्न हजार रुपये. पाच ते सहा दिवसापूर्वी हा बावन्न हजार रुपये होता, म्हणजे गठनमध्ये हजार रुपयेपर्यंत वाढ झाली. आणि इथं जो रेट होता जो तुम्हाला आज सात हजार तीनशे दिसतोय तो होता सहा हजार पाचशे रुपये, म्हणजे जवळजवळ सा आठशे रुपयापर्यंत किंवा सातशे रुपयापर्यंत वाढ झाली. तर साधारण सात हजार तीनशे ते सात हजार आठशेपर्यंतची रेंज सध्या आहे. मग सात हजार तीनशे काही ठराविक जिनिंगमध्ये, सात हजार आठशे अकोट बाजार समितीमध्ये आणि त्याच्यापेक्षा थोडाफार शंभर दोनशे कमी हा लोकल मार्केटमध्ये. त्याच पद्धतीनं तीस एम एममध्ये त्रेपन्न हजार पाचशे रुपये दर आहे. सर्वसाधारण कमीत कमी रेट सात हजार सातशे रुपये ते आठ हजार दोनशे रुपयापर्यंत तीस एम एम म्हणजे लांब धाग्याच्या कापसाचा दर आहे. आता एकूण राजस्थानमध्ये जर आपण विचार केला तर एकावन्न हजार आठशे रुपये गठन मार्केट होतं, ते आज बावन्न हजार आठशे रुपयावर झाले. मध्य प्रदेश पंजाब बावन्न हजार रुपये होतं तर ते आता त्रेपन्न हजार रुपये झालं आहे. गुजरात बावन्न हजार दोनशे होतं ते आज त्रेपन्न हजार तीनशे एवढं झालं आहे. हरियाणामध्ये बावन्न हजारचा त्रेपन्न हजार झाला आहे. कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्रा जे पन्नास हजार नऊशेवर होतं ते आज बावन्न हजार रुपये मार्केट झालेलं आहे. म्हणजे एकंदरीत सगळ्या राज्यांमध्ये हजार हजार रुपयाचं गठन आज वाढलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत कापूस बाजारभावामध्ये वाढ चांगल्या प्रमाणामध्ये आहे. कापूस दर आणखीनही वाढू शकतो, परंतु त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी विक्री जी आहे ही कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. जोपर्यंत रेट वाढत नाही तोपर्यंत कापूस बाहेर काढायचा नाही, हे तत्त्व जर आपण घेतलं तर मात्र कुठंतरी मागणीमुळे जो कापूस आहे तर त्याचा दर वाढेल. नाहीतर मग गठन जे आहे तर गठनाची ऑलरेडी शासनानं पूर्तता केलेली आहे, आयात केलेलं आहे गठन, त्यामुळं गठनची कोणतीही कमतरता नाही. फक्त ज्या इंडस्ट्रीला सरकी, तेल आणि पेंड हे तीन उत्पादन घेण्यासाठी कापूस लागतो, तर तो फक्त शेतकऱ्याकडे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खूप जास्त घाई करू नये आणि खूप जास्त विक्रीसाठी पण जाऊ नये. त्यामुळे ल काही वेळामध्येच तुम्हाला असं समजेल की कापूस दर जो आहे हा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये उचलला जातो आहे, कारण दुसरा पर्याय नाही आहे. जर कापूसच दिला नाही तर कापूस आयात करू शकत नाहीत, फक्त गठन आयात करू शकतात. त्यामुळे या गोष्टीवर विचार नक्की करा. धन्यवाद.